नमस्कार, मी इथे 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून जसं आपण पोळ्यांसाठी कणिक मळतो त्यापेक्षा आपल्याला थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं, झाकून 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी जमेल तेवढा एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे. त्यामध्ये आपण चमचे एवढं शेंगदाण्याचं एकदम बारीक असं कूट घालून घ्यायचं आहे. छोटा पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचा आहे. घाई गडबडीमध्ये झटपट होणारा असा कांद्याचा पराठा करत आहोत. मुलांना सकाळी टिफिन काय द्यायचा सुचत नसेल, काहीही तयारी नसेल तर तुम्ही झटपट कांद्याचा हा पराठा देऊ शकता. अगदी चवीला अप्रतिम असा लागतो. 10 मिनटं झाले, पीठ थोडंसं तेल घालून रगडून मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं, असे गोळे करायचे. गोळे तुम्हाला पराठा लहान मोठा ज्या साईजमध्ये करायचे असतील त्या साईजमध्ये तुम्ही पिठाचे गोळे करून घ्या. पिठाचे सगळे गोळे आधी करून ठेवायचे म्हणजे पराठे लाटताना वेळ लागत नाही. इथे मी सगळे पिठाचे गोळे ह्या साईजमध्ये करून ठेवलेले आहेत. गोळे करून झाले ते असे झाकून ठेवायचे. पराठा लाटताना एक एक गोळा त्यातला काढून घ्यायचा आहे. सारण इथे तयार करून घेतले, पिठामध्ये भरून घ्यायचे आहे. मोदकाला जशी आपण पारी करतो त्याच पद्धतीमध्ये मी इथे पारी करून घेतले. तुम्हाला जमत नसल्यास तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता. आतमधून मी थोडंसं तेलाचा हात लावून घेतलाय. 2 चमचे एवढं सारण मी ह्यामध्ये घालून घेते. हे सारण करण्यासाठी कांदा आहे ना, जो जमेल तेवढा आपल्याला बारीक एकदम चिरून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट सुद्धा एकदम बारीक करून घालायचा. पराठा आपल्याला छान लाटता येतो. पारीची जी टोकं आहे ती सगळी या पद्धतीत एकत्र करायची आहे. सगळं पीठ असं दाबून दाबून वरच्या साईडला घ्यायचं. एक्स्ट्राचं पीठ असेल काढून घ्यायचं. हातामध्ये हा गोळा असा प्रेस करून घेतला. सुख्या पिठामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा आहे. सुकं पीठ लावलं की पराठा लाटताना हलक्या हातावरती लाटायचं आहे, जोर लावून लाटायचा नाही. तुम्हाला जर असं वाटलं सारण बाहेर येत आहे तर तुम्ही वरून थोडंसं सुकं पीठ घालू शकता. चवीला अप्रतिम लागणारा, अगदी कमी वेळात घरच्या साहित्यात तयार होणारा कांद्याचा पराठा आपण आज करत आहोत. पराठा लाटताना हलक्या हातावरती लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटलं सारण बाहेर येत आहे, लाटायला जमत नसेल तर वरती सुकं पीठ घालून घ्या, म्हणजे पराठा तुम्हाला अगदी व्यवस्थित लाटता येईल. पराठे जाड असतात म्हणून मी हे थोडासा जाड ठेवलेला आहे. तवा छान गरम करून झाला, गॅस मध्यम ठेवून दोन्ही साईडनी पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. मी इथे तेल लावलेलं आहे.
पराठ्याच्या कडा दाबून पराठा दोन्ही साईडनी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कांद्याचा पराठा तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारा आणि चवीला अप्रतिम. आता आहोत पराठ्याचा प्रकार दुसरा. पराठ्याचा प्रकार दुसरा करत आहोत. हा तुम्ही मुलांना टिफिनला काय प्रवासासाठी सुद्धा हा पराठा नेऊ शकता. अगदी झटपट होणारा आहे. मोदकाला पारी करतो तशीच पारी केली. तेल सुकं पीठ घालून घेतलं, पुन्हा गोळा करून घेतलेला आहे. सुकं पीठ लावून जशी पोळी लाटतो तशीच हे लाटून घ्यायची आहे. मी आता इथे ही पोळी लाटून घेत. ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचंय. शेंगदाण्याचं कूट आपलं एकदम बारीक असं करून घ्यायचं. तुम्हाला किती जितपत 2 चमचे 3 चमचे आवडीनुसार तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्या. त्यावरती लाल तिखट, चाट मसाला आणि थोडंसं मीठ भुरभुरून घ्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालू शकता. हा दुसरा प्रकार पराठ्याचा करत आहोत तो ट्रायंगल शेपमध्ये करत आहोत. मी त्याला फोल्ड करून घेतलंय. पुन्हा तेल आणि सुकं पीठ घालून कडा ज्या आहेत ना त्या चांगल्या अशा दाबून घ्यायच्या आहेत. कडा चांगल्या दाबून घ्यायच्या. शेंगदाण्याचं कूट सारण भरले ना ते बाहेर येणार नाही. यामध्ये चाट मसाला भुरभुरून घेतलाय. आमचूर पावडर भुरभुरून घेतली तरी सुद्धा चालेल, नसेलच नाही घातलं तरी सुद्धा चालेल. हलक्या हातावरती छान ट्रायंगल शेपमध्ये हा पराठा लाटून घ्यायचा. मुलांना जर असे वेगळ्या आकारामध्ये पराठे करून दिले तर मुलं सुद्धा त्याकडे अट्रॅक्ट होतात. म्हणून मी हा इथे ट्रायंगल शेपमध्ये पराठा लाटून घेतलाय. पराठा मी इतपत असा जाड ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हा गोल सुद्धा लाटू शकता तुमच्या आवडीनुसार. तवा चांगला गरम करून घ्यायचा. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल, तूप, बटर काहीही लावून पराठा शेकवू शकता. पराठा शेकताना छान कडा त्याच्या दाबून हा पराठा छान खरपूस असा शेकवून घ्यायचा आहे. कोणती जास्तीची मेहनत न घेता घरच्याच साहित्यामध्ये 2 पराठ्याचे प्रकार बघितले. तुम्हाला मी हा पराठा एक खोलून दाखवते. अगदी तुम्ही बघू शकता छान पदर सुटलेला शेंगदाण्याचा कूट भरून केलेला शेंगदाण्याचा पराठा इथे तयार झालाय. प्रवासासाठी नेण्यासाठी सुद्धा हा अप्रतिम असाच आहे. असाच खायला सुद्धा खूप छान लागतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लोणच्याबरोबर, दहीबरोबर, चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. दुसरा पराठा आहे कांद्याचा, तो तुम्ही सुद्धा बघू शकता. अगदी भरपूर असं सारण भरलेला ते झटपट होणारा कांद्याचा पराठा सुद्धा तयार झालेला आहे. मुलांचा शाळेचा डबा असू दे किंवा सकाळचा नाश्ता असू दे, भरपूर सारण भरलेला ते कांद्याचा पराठाही तयार आहे. प्रकार दुसरा, त्यासाठी मी इथे जे कांदा पोहेसाठी पोहे घेतोय तेच मी इथे 1 कप एवढे पोहे घेतलेले आहे. पोहे मिक्सरमध्ये घालून त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पोह्याचं पीठ एकदम मिक्सरला जरी बारीक नाही झालं, थोडंसं सरसरीत राहिलं तरीसुद्धा चालेल. इथे मी मिक्सरला पीठ चांगलं तयार करून घेतलंय. एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घेतल्या, त्या घालून घेतल्या. 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालून मिक्सरला फिरवून घ्यायचंय पाणी न घालता. मी इथे 5 बटाटे घेतले. बटाटे धुवून घेतले. बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढून झाली की बटाटा ठेवायचा, म्हणजे बटाटे आपले काळे पडणार नाही.
ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट तयार केली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटे घालायचे. बटाटे घालताना त्याच्या बारीक फोडी करून घालायच्या, म्हणजे मिक्सरला अगदी बटाट्याची चांगली पेस्ट तयार होईल. मिक्सरला बटाटा फिरवताना अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच ते मिक्सरला बटाटे चांगले फिरवून त्याची पेस्ट आहे ती तयार करून घ्यायची. पोह्याचं पीठ आहे त्यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हळद घालून घेतली, 1 चमचा सफेद तीळ, पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी मी ओवा घेतलाय. ओवा चांगला हातावरती चुरून घालायचा म्हणजे स्वाद छान पराठ्याला येईल. चवीनुसार मीठ घालून पोह्याच्या पिठामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. छान पिठामध्ये मसाले मिक्स करून झाले की बटाट्याची पेस्ट केली आहे ती पेस्ट पोह्याच्या पिठामध्ये घालून घ्यायची. पेस्ट पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय. इथे मी 1 चमचा एवढं बेसन घेतलेलं आहे. बेसन घातल्यामुळे पराठा छान खुसखुशीत तयार होतो आणि चवीलाही छान लागतो. आपण पेस्टमध्येच आधी पीठ मळून घेतले, त्यामध्ये 2 चमचे कोथिंबीर घेतले आणि पाव कप एवढं पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचंय, सगळं पाणी एकदम घालायचं नाही. जसं पाणी लागेल तसंच पाणी घालून हे पीठ आता पोह्याचं मळून घ्यायचंय. मळून झालं, 1 चमचा मी तेल हातावरती घालून घेतलं, ते पिठाला लावून घ्यायचंय. थोडंसं घट्ट असंच मी हे पीठ मळून घेतलंय. पीठ झाकून आपलं 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. ह्या कपाने 1 कप एवढे पोहे घेतले होते आणि पाव कप एवढा आपण ह्यासाठी पाण्याचा वापर केलेला आहे. 10 मिनटं झाले, छान फुलून आलंय. गोळे करायला घ्यायचे. तुम्हाला पराठे लहान मोठे ज्या साईजमध्ये करायचे त्या साईजमध्ये तुम्ही गोळे करून घ्या. पहिले आपल्याला गोळे करून ते झाकून ठेवायचे. पराठा लाटताना तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा पोह्याचं पीठ सुद्धा पराठा लाटण्यासाठी वापरू शकता. पोह्याचा पराठा आहे त्यामुळे पराठ्याच्या कडा तुम्ही इथे बघू शकता थोड्याशा चिरल्यासारख्या झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही असा सुद्धा शेकू शकता किंवा एखाद्या डब्याचं झाकण घेऊन पराठा असा गोल करून घेऊ शकता, म्हणजे तुमचा पराठा अगदी छान गोल गरगरीत असा तयार होईल. इथे आपला हा पोह्याचा पराठा तयार झालाय. असेच मी सगळे पराठे आता लाटून घेणार आहे. तवा चांगला गरम झाला की गॅस मध्यम ठेवून पराठा शेकवून घ्यायचा आहे. पराठा शेकताना तेल, तूप, बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही लावू शकता. मी इथे तेलच लावलेलं आहे. मला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पोह्याचा पराठा आहे तरी सुद्धा छान असा तो फुलून आलेला आहे. आपण इथे पोह्याचे पराठे केलेत. तुम्हाला पोह्याचं पीठ घ्यायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठ घेऊन कच्च्या बटाट्याचे पराठे सुद्धा ह्याच पद्धतीमध्ये करू शकता. ते सुद्धा चवीला अप्रतिम असेच लागतात. तुम्ही हे पोह्याचे पराठे बटर लावून सुद्धा खाऊ शकता किंवा सॉस बरोबर चटणीबरोबर, लोणच्याबरोबर, दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी छान खुसखुशीत, चवीला अप्रतिम असे पोह्याचे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही ह्याच पद्धतीत गव्हाच्या पिठाचे जरी पराठे केलात ते सुद्धा छान खुसखुशीत आणि चवीला छान लागतात. रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.